शिरोळ येथील दोन जणांचा अपघाती मृत्यू तर दोन गंभीर जखमी. केंद्रीय मंत्र्यांनी घेतली दुर्दैवी घटनेची दखल. शहापूर तालुक्यातील कसारा विभागातील शिरोळ येथील रवी बळीराम धापटे व पप्पू शिवराम भला या दोन तरुणांचा वॅगनर गाडीच्या अपघातात सोळा फेब्रुवारी रोजी दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तर याच गावातील स्वप्नील सखाराम गावंडे व रवी श्रावण बागडे हे दोन तरुण गंभीर जखमी झाले आहेत. या दुर्दैवी घटनेची माहिती केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांना मिळताच त्यांनी तातडीने दखल घेऊन आपले स्वीय सहाय्यक नंदकुमार कापसे यांना घटनास्थळी भेट देण्याच्या सूचना केल्या. त्यांच्या सूचनेनुसार कापसे यांनी खर्डी ग्रामीण रुग्णालयाला भेट देऊन जखमी तरुणांची विचारपूस करून त्यांना योग्य तो औषधोपचार मिळावा यासाठी डॉक्टरांना सूचना केल्या. यावेळी कपिल पाटील फाउंडेशनच्या मार्फत जखमी तरुणांना आर्थिक मदत पुढे करून आणखीन काही मदत लागल्यास ती देखील करण्याचे आश्वासित केले. त्याचबरोबर मृत तरुणांच्या शिरोळ गावी जाऊन त्यांच्या कुटुंबाचे केंद्रीय मंत्र्यांच्या वतीने सांत्वन केले. केंद्रीय मंत्र्यांनी दाखवलेले औदार्य आणि कृतज्ञता जखमींच्या कुटुंबांना मैलाचा दगड ठरणारी आहे. या प्रसंगी आपत्ती व्यवस्थापन टीमचे भरत धोंगडे, भाजपचे आटगाव येथील पदाधिकारी सुधीर निचिते त्यांच्यासोबत उपस्थित होते.